मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज हरतालिका असते, त्यामुळे आरोही आणि अनघा या दोघीही गौरीची पूजा करत असतात. त्याचवेळी आता Arundhati आणि कांचन देखील तेथे असतात. ईशा मात्र मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेली असते. त्याचवेळी कांचन तिला समजावते, बाळा अगं तू सुद्धा पूजा कर ना अनिशसाठी. मग आता ती म्हणते, नाही आजी मला नाही करायची आहे. मग आता Arundhati देखील तिला समजावू लागते की प्लीज तू असं वागू नकोस अगं ईशा, अनिशच्या दीर्घायुष्यासाठी तुला ही पूजा करावी लागेल. तेव्हा ईशा म्हणते की आई मला तो विषयच नको आहे, कारण तुला माहीत आहे ना आम्ही दोघे आता डिवोर्स घेणार आहोत म्हणून. ईशा म्हणते नको प्लीज असं करू नको, डिवोर्स घेणं एवढं सोपं नाही आहे बाळा. मी तुला या अगोदरही खूपदा समजावले, बिचारा तुझ्यासाठी अगं अक्षरशः झुरतो, त्याचं ना तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे, तू जरा समजून घे ईशा. आणि तू जर त्याला अशी सोडून गेली तर त्याला वेड लागेल. मग आता प्रेमाने पोट भरत नसतं अगं आई, त्यासाठी ना पैसा लागतो आणि अनिशला ना पैशांची किंमतच नाही आहे असं ती म्हणत असते. त्याचवेळी Arundhati म्हणते, अगं आज ना उद्या तो खूप मोठा होईल, खरंच अगदी स्टार होईल अगं, कारण त्याच्यामध्ये एवढी क्षमता आहे ना करण्याची, तुला नाही माहीत ती. पुढे आता कांचन पुन्हा समजावते, अगं बाळा आम्ही जर एकदा फोन केला ना अक्षरशः हातातील काम टाकून तो धावून येतो गं. मग Arundhati म्हणते की बाळा त्याच्यामध्ये खूप माणुसकी आहे आणि तो खरंच सर्वांचा खूप विचार करतो, तुला अगदी सुखात ठेवेल आणि आत्ता तुला काही गोष्टी ॲडजस्ट करायला लागतील खरं, आणि आत्ता या काळातच तू त्याच्यासोबत असणं महत्त्वाचं आहे आणि जर तू त्याच्यासोबत आत्ता कठीण काळात असती ना तो तुला खूप खुश ठेवेल. मी तुला शब्द देते आणि माझा अनिशवर पूर्ण विश्वास आहे, तेव्हा विश्वासाच्या गोष्टी तर तू करूच नकोस गं, असं म्हणून ईशा उद्धटपणाने Arundhati बरोबर बोलू लागते. त्यावेळी आरोही आणि त्याचबरोबर अनघा देखील म्हणतात की प्रत्येक शब्दामध्ये तुझा विषय निघतो त्याचं तुझ्यावर अजूनही खूप प्रेम आहे, तो तुला खूप मिस करतोय अगं, तू असा डिवोर्स नको देऊ प्लीज. आता आरोही आणि अनघाने समजवल्यावर ईशा हसते आणि म्हणते, तुम्ही का मला असं सांगताय, तुम्हाला असं वाटतं का मी या घरातून जावं म्हणजे तुमच्यावरचा एक बोज कमी होईल म्हणून? आता त्या दोघीही म्हणतात तसं नाही आहे, आम्हाला तुझी काळजी वाटते. Arundhati देखील म्हणते तसं म्हणण्याचा हेतू नाही आहे त्यांचा, ईशा तू समजून घे जरा. पण ईशा आता ऐकतच नाही. तेवढ्यातच Sanjana तेथे येते आणि म्हणते ईशाचं बरोबर आहे, तिला जर डिवोर्स घ्यायचा असेल तर घेऊ देत आणि तुम्ही तुमची स्पेस ओळखून जरा जगा, कारण ईशाला नाही राहायचं ना अनिश बरोबर तर नाही राहू देत ना, तुझा काय प्रॉब्लेम आहे Arundhati? त्यावेळी आता Arundhati रागातच म्हणते, Sanjana मी माझ्या ना मुलीबरोबर बोलतीये, तू का आमच्या स्पेसमध्ये येतीयेस मला कळतच नाही, आणि चुकीच्या बाबतीत तिला तर अजिबात तू पाठीशी घालू नकोस प्लीज. तेव्हा Sanjana म्हणते, काय चुकीचं बोलतीये ग ती, अगं जेव्हा तू डिवोर्स घेतला तेव्हा तू चुकीची होती आणि ईशा आता करेक्ट बोलतीये तर तिचं काय चुकलं यामध्ये? तेव्हा Arundhati आता रागातच म्हणते, मी तुझ्यामुळे डिवोर्स घेतलाय Sanjana, आणि मी जर डिवोर्स घेतला नसता तर तुझं काय झालं असतं ना याचा तू जरा विचारच कर. मी अनिरुद्धंची बायको म्हणून समाजात खरं तर वावरले असते, परंतु तुमच्या नात्याबद्दल लोक काय काय बोलले असते ना याचा पण विचार कर. तेव्हा Sanjana म्हणते, बस हां, बस झालं आता, कारण आता अनिरुद्धची बायको मी आहे. ओ my God, तू अजूनही माझ्यावर जळतेस का Arundhati? त्यावेळी Arundhati आता म्हणते, छे छे, अजिबात मी तुझ्यावर जळत नाही, मला काय करायचंय जळून. आणि असं म्हणून ती ईशालाही सांगते, हे बघ, अनिशच्या आयुष्यात दुसरं कोणी नाही आहे, एक गोष्ट लक्षात ठेव, तू हट्टीपणा सोड बाळा आणि त्याच्याबरोबर आनंदात सुखात राहा. त्याचेही दिवस बदलतील. जर तू आत्ता त्याच्या या दिवसांमध्ये सोबत असशील तर तो तुला खरंच खूप सुखात ठेवेल. तेव्हा ईशा आता उद्धटपणाने Arundhati पुन्हा बोलू लागते आणि म्हणते, तुझ्या आयुष्यात जे काही चाललंय नाही सर्व काही ग्रँड असायला हवं असं तुला नेहमी वाटतं, परंतु आमच्या आयुष्याचं तुला काहीतरी घेणं देणं आहे, असं म्हणून ती रागातच आता तेथून जाते. तेव्हा Sanjana मग लगेच आता कांचनजवळ जात विचारते, काय आई तुम्ही परवा तर अनिरुद्धला म्हणाला होतात ना सणासुदीच्या दिवसामध्ये अजिबात भांडण तंटा नको म्हणून, आता भांडण कोण करते बघा बरं, आणि भांडण लावून देणारा सर्वात जास्त घातकी असतो, हां सावध राहा, असं म्हणून ती Arundhati कडे पाहते आणि आरोही व अनघाला म्हणते की तुमचं झालं असेल तर उठा आता, मलाही पूजा करायची आहे, कारण पुढच्या जन्मी अनिरुद्धला जरा लवकरच जरा मागून घ्यायचं आहे, असं म्हणून ती Arundhati कडे पाहते. तर Arundhati आता तिच्यावर हसते. त्यानंतर Arundhati आणि त्याचबरोबर yash, Appa हे तिघेही डेकोरेशन करत असतात. Appa आता खूप हसत असतात, कारण आता आरोही आणि अनघाने खूप मदत केलेली असते आणि त्यांनी केलेलं डेकोरेशन हे खूप छान झालेलं असतं, म्हणून त्यांना प्रचंड आनंद झालेला असतो. त्याचवेळी Arundhati देखील त्यांना मदत करत असते आणि अजून काही करायचं राहिलंय का आप्पांना विचारते. Appa म्हणतात, नाही आरू, आता काहीच करायचं राहिलेलं नाही आहे. मग आता अनघा आणि त्याचबरोबर आरोही या दोघीही तेथे येतात. तेव्हा विशाखाला कॉल केला होता का असं आता Appa अनघाला विचारतात. तेव्हा ती म्हणते, हो केला होता, उद्या लवकर येतील त्या, कारण त्यांच्या इथेही गणपती बाप्पा असतात ना, मग तेवढंही त्यांना आवरायला हवं तिकडे. मग आता Appa म्हणतात, हो ना, लेकराला किती काम तिकडे आवरायचं परत इकडे यायचं, असं म्हणून ते विशाखाची काळजी करतात. तेवढ्यातच Sanjana तेथे येते आणि जो मखर बनवलेला असतो त्याला जाऊन धडकते. तेव्हा yash म्हणतो, जरा हळू, नीट जरा.
कारण पुढे दिसत नाही का तुला, बघून चालत जा. आम्ही एवढ्या मेहनतीने ते बनवले सगळं डेकोरेशन. मग आता Sanjana म्हणते कसं आहे ना, डेकोरेशन बनवलं पण इथे मध्ये ठेवायची काही गरज होती का, आणि काही झालेलं नाही आहे त्याला, एकदम व्यवस्थित आहे ते डेकोरेशन. असं म्हणून ती आता यशला खूप बोलू लागते आणि म्हणते की हे घर ना जुनं आहे yash, तुला कळतं का, हे फर्निचरसुद्धा जुनं आहे, घरात वावरायला तरी जागा आहे का? आणि मला कसं ना अगदी स्पेशियस लागतं, मला अशी लहान लहान घरांमध्ये राहायची सवय नाही आहे. हा जरी बंगला असला ना तरीही त्याला काय असं नवीन स्पेशियस रूप येत नाही आहे. तुला समजतं ना मला नक्की काय म्हणायचं आहे? yash म्हणतो तू बोलूच नको पुढे आत. तेव्हा Sanjana आता म्हणते हे जुनाट फर्निचर आपण फेकून देऊयात का? तेव्हा Arundhati म्हणते हे फर्निचर जरी जुनाट असेल ना तरीही अगदी मजबूत आणि भक्कम आहे Sanjana, तू काळजी करू नको आणि फेकून काहीच द्यायचं नाही. तू कितीही ते फर्निचर मोडण्याचा प्रयत्न केला ना Sanjana तरीही ते मोडणार नाही आणि आम्ही सर्वजण आहोत ते फर्निचरचं काय करायचं काय नाही ते पाहायला. तेव्हा आता Appa म्हणतात Sanjana चं बरोबर आहे, जुनं गेल्याशिवाय नवीन तरी कसं घरात येणार. ठीक आहे Sanjana, आता तुझ्या आवडीचं फर्निचर पुढच्या वर्षीच्या गणपतीला इथे असेल, चालेल का? मग आता सर्वजण आप्पांकडे पाहतच राहतात. तर आता Sanjana मनातल्या मनात विचार करू लागते, अरे बापरे, अचानक माझ्या आवडीचं फर्निचर बनवणार आता, आणि पुढच्या वर्षी तर इथे तुम्ही फर्निचर बदलायचं म्हणताय ना, बदला, तुम्हाला काय करायचं ते करा, इथे तर मोठा टॉवर उभा राहणारच आहे हे मी तुम्हाला निक्षूनपणे सांगते. आणि त्याचबरोबर हे घर बदलणार तर आहे आणि मी माणसंही बदलू शकते, एवढी पॉवर आहे माझ्यामध्ये, असं म्हणून Sanjana रागातच आप्पांकडे पाहते. तर दुसरीकडे अनिरुद्ध म्हणतो मला ही संधी हातची घालवायची नाही आहे. बिल्डर म्हणतो नका तुम्ही संधी, बिल्डर म्हणतो नाही, संधी वाया कधीच घालवायची नसते आणि तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तर आम्ही इथे आहोत, असं म्हणून आता तो लगेच गोड गोड बोलू लागतो आणि अनिरुद्धला बरोबर आपल्या जाळ्यात फसवू लागतो. आता अनिरुद्ध म्हणतो बरं झालं इथपर्यंत तुम्ही लिफ्ट दिली घरापर्यंत. त्यावेळी आता it's okay असं तो बिल्डर म्हणतो. अनिरुद्ध तेथून जातो. तेवढ्यातच तेथे आता अनिरुद्धचा मोबाईल राहतो म्हणून आता बिल्डर म्हणतो अनिरुद्ध सर ऐका ना, तरीही अनिरुद्ध ऐकत नाही, तो तसाच पुढे जातो. ते yash म्हणतो मी आजी आप्पांना मुंबईतील सर्व गणपती दाखवणार आहे. तेव्हा Appa म्हणतात खूप वर्षापासून ही माझी इच्छा होती आणि ती तू बोलून दाखवलीस. अनघा आणि आरोही म्हणतात आम्हालाही यायचंय. तेव्हा yash म्हणतो एकटा आजीला हँडल करणं खूप सोपं आहे, परंतु तुम्ही तिघी म्हटल्यावर घोळच होणार, त्यामुळे अजिबात नकोच तुम्ही तिघी एकत्र. तेव्हा Arundhati विचारते अरे yash असं का बोलतोस बाळा, अरे जा ना, त्या तिघींची एवढी इच्छा आहे तर घेऊन मग. तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो आणि म्हणतो काय काय चाललंय काय तुमचं, कोण कुणाला कुठे घेऊन जाणार नाही. रोही म्हणते बाबा हा yash आहे ना आम्हाला गणपती पाहायला घेऊन जाणार नाही. अनिरुद्ध म्हणतो मग मी घेऊन जातो. तेव्हा सर्वांनाच आनंद होतो. मग आता अनिरुद्ध म्हणतो, yash बाळा डेकोरेशन खूप छान झालंय हां. तेवढ्यातच बिल्डर तेथे येतो आणि तुमची फाईल राहिल्याचं अनिरुद्धला सांगतो. आता तो आल्याबरोबर Sanjana ला जरा घामच फुटतो. मग आता तुम्ही इथे कसे, मी तिकडे आलो असतो ना, असं अनिरुद्ध म्हणतो. आता ते तिघेही खूपच कोड्यामध्ये बोलत असतात. तेव्हा बिल्डर म्हणतो की तुमचं घर खूप छान आहे हां. त्यावेळी आता अनिरुद्ध तो विषय टाळतो आणि म्हणतो, मी घरातील सर्वांची ओळख करून देतो, हे आमचे Appa, हा माझा मुलगा yash. तेव्हा बिल्डर म्हणतो, हा आहे का yash, असं आहे का, बरं ठीक आहे, असं म्हणून तो जरा वेगळ्याच भाषेत बोलतो. सर्वांना जरा वेगळाच संशय येऊ लागतो. त्याचवेळी Appa आता म्हणतात की तुम्ही कोण, तेव्हा Sanjana लगेच विषय टाळते. मग पुढे आता बिल्डर पुन्हा घराचा विषय काढतो आणि Sanjana ला म्हणतो की आपल्या दोघांची ओळख आहेच, कारण त्या दिवशी सर तुम्हाला तिकडे माझ्या ऑफिसमध्ये घेऊन आले होते, हो की नाही? मग अनिरुद्ध म्हणतो, हो बरोबर आहे. पुन्हा आता बिल्डर म्हणतो की तुमचं लोकेशन एकदम प्राईम आहे, करोडोमध्ये या घराची किंमत आहे आज, पण खूप सुंदर आहे हा, असं म्हणून तो घराबद्दलच बोलू लागतो. yash ला, आप्पांना आणि त्याचबरोबर Arundhati ला जरा वेगळा संशय येऊ लागतो. अनिरुद्ध म्हणतो, मी तुम्हाला नंतर भेटतो, असं म्हणून आता तो लगेच बिल्डरला जायला सांगतो. बिल्डर तिथून गेल्यानंतर सर्वजण एकमेकांकडे आता पाहत असतात. तेव्हा आता yash ला वेगळा संशय आलेलाच असतो. मग आता Sanjana ला एक फोन येतो, तेव्हा ती लगेच बाहेर जाते आणि गेल्यानंतर तेथे बिल्डर उभा असतो. तेव्हा Sanjana म्हणते, सर आमचं काम होईल ना? तेव्हा तो म्हणतो, 100% होईल. अहो तुमच्यापेक्षा जास्त घाई मला आहे, कारण मला इथे काहीही करून टॉवर उभा करायचा आहे. करोडोमध्ये याची प्राईज आहे, तुम्हाला माहीत आहे का? आता बिल्डर म्हणतो, अहो तुमच्या घरातील सर्वजण पण नकार देतायत ना, फक्त तुम्ही तिघे चौघेच आहात. आ घरामध्ये एवढे वाटेकरी आहेत, कळतच नाही काय करावं. Sanjana म्हणते, ते मी करते सगळं ॲडजस्ट. मग आता ते विशाखा आणि अविनाशला तुम्ही ॲडजस्ट करा, तुमच्या घरातील सर्वांना मी ॲडजस्ट करतो, सर्वांना समजावतो, असं म्हणून बिल्डर आता Sanjana बरोबर पुढे बोलणी सुरू करतो आणि त्यांची NOCसुद्धा लागेल. तेव्हा अविनाशी NOC मिळणं सोपं आहे, कारण या घरातील लोकांवर आणि या घरावर त्याचं एवढं प्रेम नाही आहे. Sanjana विचार करत असते, इथे अभि आणि ईशाला मी चांगलंच गुंडाळलं आहे, तर विशाखाला का नाही गुंडाळू शकत, तिचं कसं करायचं ना ते आता मी बघतेच, असं म्हणून Sanjana विचार करत असते. दुसऱ्या दिवशी घरातील सर्वांची आता लगबग सुरू होते की बाप्पा आता येणार आहेत, सर्व तयारी झाली पाहिजे. Appa, अनिरुद्ध, yash आणि अभि हे सर्वजण बाप्पा आणायला गेलेले असतात.
मग काही वेळातच गणपती बाप्पा मोरया असा मोठ्याने जय जयकार करत yash बाप्पांना घेऊन तेथे येतो. त्यावेळी आता सर्वांची लगबग सुरू होते. मग आता लगेच आरोही पुढे जाते आणि यशचे पाय धुते. त्याचबरोबर Arundhati आणि कांचन या दोघीही खूपच खुश होतात. तेवढ्यातच विशाखा तेथे येते आणि विचारते, झाले का बाप्पा विराजमान? मग आता नाही, अजून पूजा व्हायची Appa म्हणतात. विशाखा विचारते, पूजेला यावर्षी आरोही आणि yash बसेल ना? मग आता हो असं सर्वजण म्हणतात. त्याचवेळी आता बापू कुठे आहेत असं Appa विचारतात. मग आता तुमचे बापूंना ना महत्त्वाची मीटिंग होती म्हणून ते गेले आहेत, पण उद्या चक्कर मारायला नक्कीच येतील बाप्पाच्या दर्शनाला असं विशाखा सांगते. तेव्हा मीनूला का नाही घेऊन आलीस असं कांचन विचारते. तेव्हा ती म्हणते, अगं मीनूची एक्झाम आहे. मग कांचन विचारते, अगं 1-2 तासाने काही फरक पडतो का? तेव्हा तुला काय वाटतं गं आई, ती अभ्यास करत असेल का घरी? अगं ती शहाणी गेली आहे मंडळाचा गणपती आणायला असं आता विशाखा म्हणते. त्याचवेळी कांचन म्हणते, आणि तुमच्या घरचा गणपती बसवून झाला का? तेव्हा नाही, आमच्या इथे यावर्षी गणपती नाही आहे. यावर्षी माझे सासू सासरे म्हणाले की आपण गावालाच गणपतीची प्राणप्रतिष्ठा करूयात म्हणून आम्हाला जायला नाही मिळालं तिकडं मिहूच्या परीक्षेमुळे, पण आम्ही नंतर जाणार आहे. तेव्हा ठीक आहे असं कांचन म्हणते. yash फ्रेश होऊन तेवढ्यात तेथे येतो. मग आता Appa म्हणतात, गप्पा नंतर, अगोदर पूजा असं म्हणून आरोही देखील पुढे येते, गणपती बाप्पाची पूजा करू लागते. आता Appa सांगेल त्याप्रमाणे yash आणि आरोही दोघेही पूजा करू लागतात. बाप्पा आल्यामुळे घरातील वातावरण अगदी बदलून गेलेलं असतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये ईशा म्हणते, बापरे, म्हणजे लवकरात लवकर मला माझा स्वतःचा फ्लॅट मिळणार. त्यावेळी आता जास्त बडबड करू नको, शांत राहा जरा. मग आता घरातील कुणाला ही गोष्ट माहीत नाही आहे असं आता अभि म्हणतो. मग आता हे काम आपलं नाही आहे, ते बिल्डरचं काम आहे सांगण्याचं असं Sanjana म्हणते. आता yash आणि Appa हे सगळं बोलणं ऐकतात आणि त्यांना धक्का बसतो. ते रागातच पुढे येऊन Sanjana आणि अनिरुद्धकडे पाहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.